City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भिलेवाडा येथे वाघाचा हल्ला, एक बैल मृत, दोन गायी जखमी. नागपूर जिल्ह्यातील रामटेक आणि पारशिवनी तालुक्यात मानव आणि वन्य प्राण्यांमधील संघर्ष थांबत नसून बुधवारी पहाटे तीन ते चार दरम्यान भिलेवाडा येथे पट्टेदार वाघाने दोन गायी आणि एका बैलाची शिकार केली. त्यात बैलाचा तडफडून मृत्यू झाला. रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या भिलेवाडा गावातील शेतकरी विलास अरुण कातुरे यांच्या शेतात जनावरे बांधले होते. पहाटे तीन ते चारच्या दरम्यान वाघाने बैलावर हल्ला केला. त्यात एक बैल गंभीर जखमी झाला. त्या बैलाचा काही वेळाने मृत्यू झाला. या वाघाने दोन गायींनाही गंभीर जखमी केल्याची माहिती वन विभागाला देण्यात आली असून या घटनेमुळे शेतकऱ्यांचे सुमारे एक लाख वीस हजार रुपयांचे नुकसान झाल्याचा अहवाल आर एफ ओ ऋषिकेश पाटील यांनी तयार केला आहे. घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकारी रेवतकर यांना मोबाईलद्वारे माहिती देण्यात आली. मात्र ते ट्रेनिंगवर असल्याने त्यांनी सुपरवायझर मेश्राम यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी जखमी बैलावर कोणताही उपचार न करता निघून गेल्याने काही वेळातच त्या बैलाचा मृत्यू झाला. त्यामुळे गावकऱ्यांनी असंतोष व्यक्त केला आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला विलास कातोरे राहणार भिलेवाडा यांच्या शेतामध्ये वाघाने हल्ला करून एक बैल जखमी झाला होता. काही काळाने तो मेला. त्या बैलाची जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे त्याची आम्ही तात्काळ कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडनं अर्ज हा तात्काळ तिथंच घेतलेला आहे. सर्व लोकांच्या समक्ष आपण त्यांचा मौका पंचनामा करणार आहे आणि तात्काळ हे प्रकरण माननीय आपले सहाय्यक वनसंरक्षक रामटेक यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आहे आणि लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई करण्याची मी आमच्या स्टाफला, कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. जे दोन गायी जखमी झाल्या आहेत त्यांचे आपले जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांचे नाव काय, यव यवतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर आपण इलाज करणार आहे आणि त्यांनी जे काही बिल वगैरे लागतील त्याची नुकसान भरपाई आम्ही तात्काळ त्यांना केली.
माझे नाव विलास अरुण कातुरे, मी भिलेवाडा येथील रहिवासी आहे. मी रा काल रात्री शेत शेती शेती केली म्हणजे वाहिली आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी माझ्या शेतात माझे बैल जनावरे बांधले आणि स संध्याकाळी बांधले आणि सकाळी येऊन बघितलं तर वाघाने एक दोन गाईला घायल केले आणि एक बैल ठार केला. असं याच्या अगोदर पण असंच मागच्या मागल्या वर्षी एक बैल मारला होता माझ्या, त्याच्या म्हणजे मारला आणि पैसे जेव्हा गव्हर्नमेंटकडून पैसे आले ते आठ महिने वेळ लागला, मग त्याच्यामुळे माझी शेती मागच्या वर्षी पडीत राहिली. त्या त्याच्यासाठी ह्या वर्षी पण सुद्धा मला लवकरात लवकर भरपाई द्यावी यासाठी मी प्रशासनाला विनंती करतो.
फॉरेस्टवाल्याने डॉक्टरला बोलावलं. डॉक्टरच्या कोणी प्रतिनिधी आला चपराशी, तो बैल तडफडत होता. डॉक्टर साहेबाला जेव्हा फोन केला तर डॉक्टर साहेबाचं म्हणणं होतं की तो बैल मरूनच राहिला, म्हणजे त्याचा काय इलाज करायचा आहे.
ह्या पद्धतीत ते बोलले आणि त्याच्यानंतर तो बैल कमीत कमी चार ते पाच घंटे जिवंत तडफडत होता. म्हणण्याचा मतलब आता हे सांगा, तो बैल होऊ शकते त्याच्या तेवढ्या याच्यात त्याचा इलाज झाला असता त्या चार पाच तासात तो तो बैल वाचू शकत होता. ना कोणा फॉरेस्टवाल्यांनी लक्ष दिली आणि ना डॉक्टरने लक्ष दिली, तर याच्यात शेतकऱ्याच्या मरण.